नाशिक रोड एकलहरा रोड येथील जिजामाता महिला शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळ संचलित साधना एज्युकेशन इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या प्रशस्त अद्ययावत इमारतीचं उद्घाटन तसंच दिवंगत सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण बुधवारी दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे. सौ रश्मिताई उद्धव ठाकरे यांच्या हस्ते अनावरण होईल. यावेळी माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांची यावेळी उपस्थिती राहणार असल्याची माहिती संस्थेच्या अध्यक्षा पल्लवी गाडेकर यांनी दिली. शिवसेनेच्या उत्तर महाराष्ट्राच्या महिला आघाडी प्रमुख, नगरसेविका, शिवसेनेची बुलंद तोफ अशी ओळख असलेल्या दिवंगत सत्यभामा गाडेकर यांनी पूर्व भागात इंग्लिश मीडियम शाळा तसंच ज्युनियर कॉलेज सुरू करण्याचा मानस सन 2010मध्येच पूर्णत्वास नेला. डिसेंबर 2023पर्यंत लहान जागेत सुरू असलेली शाळा तसंच कॉलेज आता 2.5 एकर प्रशस्त जागेत उभारलेल्या 2 मजली इमारतीत आहे. प्रस्तावित 4 मजले आहे. या अद्ययावत तसंच नैसर्गिक वातावरणात सुरू होत असलेल्या शाळा तसंच कॉलेज इमारतीमध्ये प्रवेशद्वारावर स्वर्गीय सत्यभामा गाडेकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. प्रशासकीय कार्यालय तसंच प्राचार्यांचं दालन आहे. विद्यार्थ्यांसाठी भव्य मैदान असून त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कलामंच उभारण्यात आला. मुलांना शालेय जीवनापासून संगणकाची आवड निर्माण व्हावी यासाठी भव्य computer lab, chemistry lab, biology lab तयार करण्यात आली. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी यासाठी लायब्ररी साकारण्यात आली. त्याचसोबत सर्व वर्ग हे डिजिटल प्रशिक्षण प्रणालीनं जोडले असून शाळेत मुलांना संगीत, नृत्याचे धडे तसंच अनेक खेळ शिकवले जाणार आहेत. कॉलेजच्या विद्यार्थ्यांना UPSC तसंच MPSCचं मार्गदर्शन मिळून स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी प्रोत्साहित करण्यात येणार असल्याचंही अध्यक्षा पल्लवी गाडेकर यांनी सांगितलंय. या सोहळ्यात उपस्थित राहावं असं आवाहन गाडेकर यांनी केलं. कार्यक्रमाचे संयोजक उपाध्यक्षा मनीषा वझरे, सचिव जयश्री गाडेकर, विश्वस्त योगेश गाडेकर, विशाल गाडेकर तसंच शालेय समिती सदस्य, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद करीत आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.